विष्णुपत्नी होण्यापूर्वी लक्ष्मी कुठल्या पंथाशी जोडलेली नव्हती. ती देव, असुर, राक्षस या सगळ्यांना ऐश्वर, संपत्ती प्रदान करताना दिसते. रामायणामध्ये आपण रावणाच्या लंकेची वर्णन वाचली. असं म्हणतात की रावणाच्या पुष्पक विमानावरती गजलक्ष्मीचं अंकन होतं. देवी महात्म्यानुसार महालक्ष्मी ही सर्वोच्च देवी आहे. अष्टलक्ष्मीची रूपं पण खूप प्रसिद्ध आहेत. यात आदिलक्ष्मी, धनलक्ष्मी, धान्यलक्ष्मी, गजलक्ष्मी, विजयलक्ष्मी, विद्यालक्ष्मी, संतानलक्ष्मी आणि वीरलक्ष्मी आहेत. श्रीलक्ष्मीच्या मस्तकावरती केवळ हत्तीच नाही तर चौदा नद्या अभिषेक करतात असं स्कंदपुराणात म्हटलंय. काही शिल्पांमध्ये कृष्ण आणि बलराम पण लक्ष्मीच्या मस्तकावरती अभिषेक करताना दिसतात. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते असं खुद्द नारायण इथं म्हणतायत. श्रीलक्ष्मीविषयीच्या रंजक माहितीची छोटीशी झलक तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहिली. याच्याविषयीचा सविस्तर व्हिडिओ माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुम्ही अवश्य पहा.